तर नमस्कार मित्रांनो, आज आपलं पार्सल आलेलं आहे. फ्लिपकार्टवरून मागवलं होतं आपण, mic मागवला होता. ऑडियन्सपर्यंत पोहोचायला आपल्याला आवाज जरा व्यवस्थित पोचत नव्हता, त्याच्यासाठी एक लहानसा प्रयत्न केलेला आहे. तर प्रिया ओपनिंग करेल याची. Grenaro कंपनीचा mic आपण मागवलेला आहे. बघा, वायरलेस microphone. ओपन करून बघूयात आपण. हा आपल्याला सातशे त्रेसष्ट रुपयाला बसला ऑफरमध्ये. हा रिसिवर आणि हा एक mic आहे आणि याच्यासोबत एक बॉक्स आहे. बॉक्समध्ये वाइंडशील्डचं दिलेलं आहे आपल्याला आणि डेटा केबल आहे चार्जिंगसाठी. तर धन्यवाद मित्रांनो, आपण याची टेस्टिंग नंतर घेणार आहोत, नंतर तुम्हाला सांगेन मी. धन्यवाद.